ठाण्यात हाऊसिंग अदालतीत होणार प्रलंबित तक्रारीचे निवारण. ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशन व विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था, कोकण विभाग तसेच जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था, ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे जिल्ह्यातील प्रलंबित हाऊसिंग तक्रारीसाठी शुक्रवार 1 मार्च रोजी गावदेवी मैदान येथील आर्य क्रीडा मंडळ सभागृहात सकाळी 10 ते 2 या कालावधीत हाऊसिंग अदालत आयोजित केली आहे. 10 वर्षानंतर असा अभिनव उपक्रम होत आहे. महिनोमहिने प्रलंबित असलेल्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी गृहनिर्माण संस्था व सभासदांनी या हाऊसिंग अदालतमध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन ठाणे जिल्हा उपनिबंधक डॉ. किशोर मांडे यांनी केले आहे. सहकारी गृहनिर्माण सोसायट्या म्हटल्या की कार्यकारी समिती आणि सदस्यांमधील वादविवाद त्याचबरोबर गृहनिर्माण सोसायट्यांच्याही अनेक तक्रारी असतात. महिनोमहिने या तक्रारी प्रलंबित असून त्या सोडवण्यासाठी निबंधक कार्यालय अथवा सरकारी यंत्रणांकडे धावाधाव करताना दमछाक होत असते. या तक्रारी सोडवण्यासाठी येत्या 1 मार्च रोजी ठाण्यात हाऊसिंग अदालत आयोजित केली आहे. ठाणे जिल्ह्यातील 9 तालुक्यातील प्रत्येक तालुक्यातून कमीत कमी 5 आणि जास्तीत जास्त 10 तक्रारी ज्या 6 महिने ते वर्षभर सोडवू शकलेले नाही, अशा तक्रारींचा निपटारा करण्यासाठी हाऊसिंग अदालतीत तालुका उपनिबंधकांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक तालुक्यासाठी 4 जणांचे पथक सुनावणी घेणार आहे. हे पथक प्रत्येकाच्या तक्रारी ऐकून तात्काळ निरसन करून निर्णय देणार आहे.
हा कार्यक्रम अशासाठी ठेवलेला आहे की बऱ्याच दिवसापासून ज्या तक्रारदारांच्या तक्रारी त्या त्या अधिकाऱ्यांकडे प्रलंबित आहेत, अशा तक्रारदारांना किंवा त्यांचं तक्रारीचं उत्तर दिल्यानंतर समाधान होत नाही, अशा तक्रारदारांना त्यांच्या तक्रारीचं समाधान व्हावं, त्यांना त्याच्यात न्याय मिळावा आणि त्यांचं समाधान व्हावं हा उद्देश आहे आणि तो करण्याचा प्रयत्न जॉईंट रजिस्ट्रार किंवा जिल्हा उपनिबंधक आणि ठाणे हाऊसिंग फेडरेशनच्या माध्यमातून आपण करतोय.
कसा रिस्पॉन्स आहे एकंदरीत काय?
चांगल्या प्रकारे आहे. आपण प्रत्येक विभागातील 10 ते 12 तक्रारी घेतलेल्या आहेत प्राथमिक स्वरूपामध्ये. त्याच्यानंतर भविष्यामध्ये हा वेगवेगळ्या माध्यमातून तक्रारींची संख्या वाढवून किंवा प्रत्येक विभागामध्ये केला जाईल का याचा विचार माननीय जॉईंट रजिस्ट्रार किंवा जिल्हा उपनिबंधक यांच्या सहमतीने किंवा त्यांच्या विचाराने केला जाईल.
काय प्रामुख्याने प्रश्न असेल यावर?
प्रश्न प्रत्येक सोसायटीचे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि ते या तक्रारदार करत असतात. याचा दुसरा सुद्धा एक उद्देश असा की शासनाने आणि राज्य हाऊसिंग फेडरेशनने तयार केलेलं सहकार संवाद हे पोर्टल आहे तक्रारीसाठी, त्याची बऱ्याच लोकांना माहिती नाही, ती त्यापर्यंत पोहोचावी हा सुद्धा यामागचा उद्देश आहे. धन्यवाद.
म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी हाऊसिंग सोसायटींचाच प्रस्थ आहे. मोठ्या प्रमाणात हाऊसिंग सोसायटी असल्यामुळं आणि त्यांचे प्रश्नसुद्धा वेगळ्या प्रकारचे आहेत. त्यामुळं मला जेव्हा हे निदर्शन आलं की हाऊसिंग सोसायटीमध्ये पर्टिक्युलरली संचालक मंडळ आणि त्या एखाद्या सभासदाचा दोघांचा एकमेकाबद्दल बऱ्याच तक्रारी असतात आणि त्या तक्रारी सोडवण्यासाठी मग एका उपनिबंधकाकडून जिल्हा उपनिबंधक, जिल्हा विभागीय किंवा सहकार आयुक्त कार्यालयात बरीच मंडळी फेऱ्या मारत असते, पण त्यांच्या ज्या क्रॉनिक तक्रारी आहेत त्यांचा काही निपटारा लवकर होत नाही किंवा त्यांना काही त्याचं म्हणजे समाधान मिळत नाही. आमचे अधिकारी त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करत असतात कायद्यानुसार, परंतु त्यासाठी मग आम्ही असा विचार केला की एक ज्या क्रॉनिक तक्रारी आहेत बऱ्याच वर्षापासून, ज्या तक्रारदारांना वारंवार आम्ही काही कारवाई करून सुद्धा त्यांचं समाधान होतच नाही, अशांना प्रत्येक वार्डामधून, प्रत्येक तालुका आणि उपनिबंधकाकडून ठाणे जिल्ह्यातल्या एक कमीत कमी 10 ज्या तक्रारी आहेत, फार जुन्या तक्रारी आहेत आणि त्याचं समाधान होतच नाही, अशा तक्रारदार आणि त्यांचे उपनिबंधक आणि फेडरेशनचे त्या कर्मचारी अशा प्रकारचे आम्ही इथे आज बोलवलेले आहेत सर्वांना आणि त्यांचे त्या त्याप्रमाणे टेबल तयार केलेत आम्ही प्रत्येक तालुकाने आहे. त्या 10 तक्रारींचं इथं निरसन त्या स्तरावर कसं होईल आणि त्यांना कसा रिलीफ मिळेल कायद्याप्रमाणे हे आम्ही बघण्याचा आज प्रयत्न करतोय. आमची आशा आहे की याच्यातल्या बऱ्याच तक्रारी आज सुटतील. बऱ्यापैकी मी एक बघितलं की हाऊसिंग तक्रारीमध्ये काउन्सिलिंगचा विषय महत्त्वाचा आहे. त्यांचं प्रबोधन करणं आणि काही गोष्टी त्यांना म्हणजे सगळ्याच गोष्टी कायद्यानुसार सुटेल असं नाही, परंतु त्यांचं त्याच्यात काही प्रबोधनाची पण गरज आहे असं मला एक जाणवलं ह्याच्यामध्ये. तर त्या दृष्टीनं आम्ही आज याचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये बऱ्यापैकी तक्रारी आम्ही आज ह्याच लेवलला सोडवतील अशी मला आशा वाटते.
सहकार.